सोलापूर शहर व परिसरात गेल्या काही तासांपासून झालेल्या मुसळधार पावसाचा मोठा फटका सोलापूर पुणे महामार्गावरील सीना नदी परिसराला बसला आहे. नदीला आलेल्या पुरामुळे महामार्गावरील सीना नदीवरील पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलाय. प्रशासनाकडून सुरक्षा कारणास्तव हा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे महामार्गावर दोन्ही बाजूनी वाहनांची प्रचंड गर्दी झाली आहे. वाहनांची पाच ते दहा किलोमीटर लांबच लांब रांग लागल्याने प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले आहेत. अनेक तासांपासून गाड्या रांगेत उभ्या असल्यामुळे महामार्गावर गोंधळाचे वातावरण आहे. याच दरम्यान सीना नदीला आलेल्या पाण्यामुळे परिसरातील हॉटेल्स, दुकाने व घरे यांनाही फटका बसलाय. विशेष म्हणजे महामार्गालगत असलेले हॉटेल सुनील पूर्णपणे पाण्याखाली गेले असून नागरिक व व्यापारी वर्ग मोठ्या चिंतेत आहेत. महामार्गावरील वाहतुकीवर मोठा परिणाम झाल्यामुळे पोलीस व प्रशासनाकडून पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. तसेच नागरिकांनी पूरग्रस्त भागात जाण्याचे टाळावे, सुरक्षित ठिकाणी थांबावे असेही आवाहन करण्यात आले आहे. सध्या सीना नदी परिसरात पुराचा प्रभाव वाढत असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासन युद्ध पातळीवर काम करत आहे.
माझं गाव चाकूर तालुका उजळंब, लातूर जिल्हा. माझं नाव पुंडलिक तुकाराम जाधव. हे मार्केटला जाय जायला गाडी काढली मी पपईची. हे माल काढलाय आपलं निलंगा तालुक्यातनं, हो निटूरला. हे माल काढलाय, पुण्याला जायचं होतं. मी काल सात वाजता गाडी भरली, इथं आलोय रात्री अकरा वाजता. आ, रात्री अकरा वाजल्यापासून पुणे सोलापूर हायवे पूर्ण बंद आहे. आपलं लांबोटी लांबोटीला आपलं महापूर आलेला आहे, त्या नदीवर पाणी आहे म्हणून पूर्ण हायवे पूर्ण जाम आहे. अकरा वाजल्यापासून रांगाच्या रांगा लागलेत, टोल नाक्यापासून पुढं सोडत नाहीत ते. म्हणले पुढं बंद आहे सगळं, जाम आहे, नका जाऊ. आता हे माल कमीत कमी आज सकाळी जायला पाहिजे होता मार्केटला, म्हणजे संध्याकाळी दोन वाजताच गाडी जाती असं तर, कारण चार वाजता निलाव असतो मालाचा. आता कमीत कमी गाडीमध्ये माल पंचवीस रुपये किलोचा माल आहे, म्हणजे आता तीन टन माल आहे गाडीमध्ये ह्या पपईचा.
किती रुपये?
बघा, कमीत कमी तीन टन म्हणलं तर पंचवीसनी ऐंशी ऐंशी नव्वद हजाराचा माल आहे लेबर सहित खर्च. आता गाडीचं भाडं बिडं म्हणलं तर पूर्ण एक लाख रुपयाचा माल आहे गाडीमध्ये. हे पूर्ण नुकसान आहे या याच्यामुळं, थांबल्यामुळं. रात्री अकरापासून आता सकाळचे अकरा झालेत, बारा तास झालं थांबलोय मी.
काय मागणी काय?
आता मागणीचं काय, रोड चालू झाला पाहिजे, पण ते होत नाही ना, परिस्थितीच नाही तशी.
श- सरकारनं शेत- सरकारनं शेतकऱ्याविषयी काय तर करावं, अपेक्षा आमच्या शेतकऱ्यांनी एवढं.
आता शेतकऱ्याविषयी काहीतरी केलं पाहिजे. आता आता हे माल जरी व्यापाऱ्याने जरी काढला त्याचं नुकसान आहे, शेतात जरी असला त्याचं नुकसान आहे. आता आम्ही काढते वेळी सुद्धा पाण्यामध्ये पावसामध्ये माल काढलाय पूर्ण, वरून काल पाऊस असताना माल काढलाय मार्केटला देणे देण्यासाठी शेतकऱ्यांनी.
काय सरकारकडे मागणी आहे?
आता काय शे- शेतकऱ्याचं काहीतरी हे केलं पाहिजे.
किती किती रुपया किती रुपयाचा माल, किती गाड्या आहेत तुमच्या इकडे?
नुकसान आ? आता इथं काहीतरी सात आठ गाडी आहे पपईची पूर्ण. आता पाठीमागे एक उमनाबादनं गाडी आली आहे इकडे, कर्नाटक कर्नाटकच्या दोन तीन गाडी आहेत. एक वाशी मार्केटची गाडी आहे, ती पण संध्याकाळपासून इथंच आहे.
दिलीप कालिदास लवटे, सावळेश्वरचा मी. रातच्या धरण फुल पब्लिक आहे, पब्लिकच्या दुनियाचा हाल व्हायला लागले, तर पाणी लय आले, त्यामुळे संपूर्ण रस्ता बंद आहे. सगळं शेतकऱ्याचं हे सगळं माल जायचं सगळं तटलं आहे. का तर सरकारनं ह्याकडे लक्ष द्यावं अपेक्षा एवढी.